मित्रांनो नमस्कार. Disha Salian, Sushant Singh Rajput यांच्या हत्येबाबतची जी केस सुरू आहे त्या केसला कुठेतरी डिरेल करण्यासाठी या केसच्या विरोधातले जे लोक आहेत त्यांनी ॲडव्होकेट निलेश ओझा यांनाच मुळात न्यायालयाची अवमानना केल्याच्या एका आरोपाखाली एक याचिका दाखल करून थोडक्यात काय तर अडकवलंय. आता ते कोर्टात स्वतः या केसबद्दल काही बोलू शकणार नाहीत, किमान काही काळ तरी, काही दिवस तरी. मग या दिवसात हा सगळा जो लढा आहे, सत्याचा लढा, तो कुठेतरी थांबलाय का किंवा त्याला आता ब्रेक लागलाय का? ह्या ज्या शंका होत्या त्या शंकाचं उत्तर आपल्याला ओझांच्या मुलाखतीतून मिळालेलं आहे की त्यांचे काही सहकारी जे एकामागोमाग एक ती बॅटन एकमेकांकडे सोपवायला तयारच आहेत. म्हणजे ही अडथळ्यांची शर्यत पार करताना आता निलेश ओझांकडून बॅटन ज्यांच्या हाती आलेली आहेत ते त्यांचे सहकारी तन्वीर निजाम माझ्यासोबत आहेत. सर नमस्कार, खूप खूप स्वागत तुमचं.
नमस्कार. Thank you.
मला तुमच्याकडून जाणून घ्यायला आवडेल की आता ही बॅटन तुमच्याकडे आलेली आहे, म्हणजे ओझा सर काही काळाकरता तरी या शर्यतीत धावणार नाहीयेत. आता तुम्हाला एकंदर या सगळ्या खटला चालवताना एक वकील म्हणून काय आव्हानं वाटतात?
मी तुमचा प्रश्नाचं उत्तर देतो, पण एक जरासं करेक्शन आहे. लोकांनी जे काही केलंय ते प्रयत्न केलंय साहेबांना साईडमध्ये करण्याचं, पण ते सक्सेसफुल झालेले नाहीत.
प्रयत्न केले
आज सुद्धा साहेब माझं बरोबर असणार कोर्टात आर्ग्यू करण्याकरता. As far as the case is concerned, हा एक ओपन अँड शट केस आहे. महाराष्ट्र सरकारने SIT गठन केलेली आहे, पण FIRचा नंबर आत्तापर्यंत आला नाही. फक्त हाच मुद्दा कोर्टासमोर आज आर्ग्यू होणार आहे. सगळे एव्हिडन्सेस पेनड्राईव्हवर आहे नितेश राणेकडे आणि आम्ही सगळं काही डिस्क्लोज केलं आहे in this petition and everywhere else. म्हणजे आता कसलंही बाधा येणार नाही. जे काही प्रयत्न चालू आहे ते चालू द्या लोकांचं, ते तर चालूच असतं. पण ओझा साहेबांनी जे काम केलेलं आहे, ते ड्राफ्टिंग केलेली आहे, it's proper and comprehensive. ह्यापुढे हा मॅटर सुमोटो सुद्धा चालू शकतो,
ओके, फक्त मूळ मुद्दा हा आहे की अजून त्या FIR ला एफआयआर नंबर मिळालेला नाही, अच्छा,
which is a contempt of court. अगोदरची जे आदेश आहे सुप्रीम कोर्टचे आणि बॉम्बे हायकोर्टचे, त्याचा कंटेम्प्ट आहे हा. कारण जेव्हा serious cognizable offences of gang rape and murder is disclosed, you will have to reduce into an FIR. ते केलंच नाही आहे आतापर्यंत.
थोडक्यात काय तर तुमचं आता जे काही बोट आहे ते मुंबई पोलिसांकडे आहे.
Mumbai Police is definitely responsible. आम्हाला माहित नाही त्यांचं प्रेशर काय आहे. ते पब्लिक सर्व्हंट आहेत, आम्ही त्यांना सॅलरी देतोय,
होय, तुमच्या आमच्या टॅक्समधून सॅलरी.
आम्ही त्यांना हाऊसिंग देतोय, आम्ही त्यांना हाऊसिंग देतोय, आम्ही त्यांची काळजी घेतोय, त्यांना गाडी दिल्या आहेत, सगळे काय दिलेले आहेत, यंत्रणा दिल्या आहेत, everything is paid for. का ते एक सामान्य साधारण नागरिकांचं ऐकत नाही? That they will have to come to court and explain.
And also in contempt petitions that we will file against.
Okay, आता तुम्ही म्हणजे आता थोड्याच वेळात तुम्ही ज्या याचिकेची सुनावणी जी आहे त्याला जे जात आहे, त्या याचिकेचा आशयच हा आहे का की पोलीस याच्यावरती कॉग्निझन्स घेत नाही?
त्यांचं रिझन काय आहे? कॉग्निझन्स तर घेतलंय स्टेटने, SIT गठन झालेली आहे, पण तुम्ही एफआयआर नंबर का नाही देत?
हां,
एफआयआर नंबर द्यायला काय त्रास आहे तुम्हाला? दिलेले टावर लोकेशन्स, तुम्हाला दिलेले विटनेसेसचं नाव, तुम्हाला दिलेले स्टेटमेंट्स, तुम्हाला दिलेले सगळे काय पुरावे, इतकं काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? 5 इयर्स झालेत ना.
बरोबर. पण जर बरोबर, पण जर एफआयआर नंबर पडला त्या केसवरती तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे माझ्या अल्पमतीला जेवढं कळतं तेवढं सांगतोय तुम्हाला की त्यात जे संशयित आहेत त्यांना चौकशीसाठी अटक करण्यात येऊ शकते, हा त्यामागचा हे असू शकतो का?
What is the compulsion? Yes, कदाचित असू शकतो, पण त्यांची ती मर्जी आहे, ते करणार की नाही करणार आहेत. But they will have to first reduce this into writing in an FIR.
Yes.
आणि एक एफआयआर नंबर द्या तुम्ही आम्हाला, मग कोर्टाचं मॉनिटरिंगमध्ये होणार, हायकोर्टचं मॉनिटरिंगमध्ये हा इन्व्हेस्टिगेशन होईल.
धन्यवाद निजाम सर, तुम्ही अगदी थोडक्यात या सगळ्या गोष्टीवर जो प्रकाश टाकायचा होता तो टाकलाय.
Thank you, thank you,
मला वाटतं या सगळ्या खटल्यामध्ये ज्या पद्धतीनं एक एक अडथळे समोर उभे केले जात आहेत त्यातला हा सगळ्यात मोठा अडथळा आहे की या केसला अजून एफआयआर क्रमांकच मिळालेला नाही. त्याबद्दल मी यापूर्वी बोललो होतो आणि त्यासाठीच nileshojha सरांचे सहकारी लढतायत. आज त्यांची सुनावणी आहे, त्या सुनावणीचा निकाल काय होतंय, म्हणजे काय घडतंय कोर्टात ते कळेलच पुढच्या काही तासांमध्ये, त्यावरही आपण सविस्तर बोलू. पण सर तुम्ही आलात, त्यावर बोललात आणि आमच्या प्रेक्षकांना त्यांच्या मनात असलेल्या शंका दूर झाल्या, त्याबद्दल तुमचे पुन्हा एकदा धन्यवाद.
thank you.